In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
चोवीस जानेवारी रोजी उल्हासनगर वाहतूक उपविभाग नेमणुकीतील police हवालदार चंद्रशेखर तळेले हे दहा वाजेच्या सुमारास शहाड जकात नाका शिवमंदिर समोर ड्युटीवर उपस्थित होते. त्यावेळी विरुद्ध दिशेने ड्रायव्हिंग करणारे वाहन चालक यांच्यावर कारवाई करत असताना के टी एम कंपनीची एक दुचाकी विरुद्ध दिशेने येत होती व त्यावर दोन बाईक स्वार बसून शहाड ब्रिज उतरून विरुद्ध दिशेने वाहन चालवीत येत असताना तळेले यांना दिसले. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा इशारा केला असता सदर चालक न थांबता त्यांनी वाहतूक police कर्मचारी चंद्रशेखर तळेले यांना जोरदार धडक देत वेगाने निघून गेले. या घटनेतील समीर शेख या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. उल्हासनगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक दिलीप फुलपगारे यांनी उल्हासनगर police ठाण्याचा इन्चार्ज सांभाळल्यानंतर त्यांनी police ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. त्याचप्रमाणे शहाड फाटक येथे देखील सी सी टी व्ही कॅमेरे बसविल्याने त्यात ही घटना कैद झाली होती. त्यानंतर पोलिसांनी या सी सी टी व्हीच्या आधारे आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली आहे.
दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास उल्हासनगर वाहतूक विभागाचे काही कर्मचारी, त्याच्यामध्ये पी एस आय मोकळ आणि त्यांची टीम हे वाहतुकीचं नियमन करत होते. पॅराडाईज बिल्डिंग शिवमंदिर या ठिकाणी शहाड ब्रिज जो आहे या ठिकाणी त्या पॉईंटवर ते वाहतुकीचं नियमन करत असताना शहाड ब्रिजवरनं विरुद्ध दिशेने रॉंग साईडने एक दुचाकी स्वार, त्यावर दोन जण बसलेले होते. असे दोघे जण आल्यानंतर वाहतूक police जे आहेत चंद्रशेखर तळेले यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. थांबण्याच्या निर्देशाकडे दुर्लक्ष करून या दुचाकी स्वाराने त्यांचं वाहन हैगाईने हाकलून पुढे निघून गेले. त्यात अंमलदार चंद्रशेखर तळेले यांना धक्का दिला, ते जमिनीवर पडले. या संदर्भात police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आज रोजी त्यापैकी एक समीर शेख या इसमास अटक करण्यात आलेली आहे. निश्चित बरोबर आहे, सी सी टी व्ही हे आजचे कान नाक डोळे आहेत. पोलिसांना किंवा इतर पब्लिकला त्याचा भरपूर मदत होती. याच संकल्पनेतून काही दिवसापूर्वीच मी तो पूर्ण परिसर सी सी टी व्ही scanner खाली आणलेला होता. मी वीस कॅमेरे त्या परिसरात बिर्ला गेटपासून म्हारळगावपर्यंत वीस कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्याचाच फायदा आज झाला की ती दुचाकी स्वार त्यांचा नंबर प्लेट किंवा ते लोकेट होण्यात मदत झाली आणि ते आरोपी पकडले गेले.